तर भावांनो, welcome to the channel. आज चाललो आहे ट्रेकला. आज संडे आहे, तसं रेस्ट डे पाहिजे, पण चाललो आहे आता ट्रेकला. आज आपण मल्लिकार्जुनला जायचं नाही, जायचं इथल्या इथेच, म्हणजे इस्लामपूरच्या दत्त टेकडीला. वेळ पण झाला आहे, सात वाजलेत आत्ता. नंतर ऊन खूप येते. तर चला जाऊया. पारसनं पण गाडी काढल्या, तर भेटूया डायरेक्ट आता टेकडीच्या पायथ्याला. काय काय होतंय की काय नाही. तर आत्ता इथं थांबलोय. जाता जाता दत्त टेकडीच्या रोडला घ्यायचं होतं बोरबनचं बिस्किट. पारस इथं गेला बोरबनचं बिस्किट आणायला. तर आत्ता इथं गाडी पार्क केल्या, आलोय आता दत्त टेकडीच्या पायथ्याला. इथं बॅक साईडला दत्त दत्त टेकडी आहे, वर देवळ पण आहे दत्ताचं. आणि पूर्ण ते पठार आहे नॉर्मल, छोटी दिसतं तुम्हाला, पण एक छोट्या ट्रेकसाठी सफिशियंट आहे. तर चला जाऊया आता. तर ट्रेक चालू झालाय बघा. स्टार्टला थोड्याशा पायऱ्या आहेत, त्या येल्लो दिसतंय तिथंपर्यंत पायऱ्या आहेत, आणि तिथून पुढं असं दगडाचंच आहे, वाट आहे पायवाट, त्यातून जायला लागते. पारस बघा पुढं पळायला चालू केले. पारस इथं पुढं पळत आला होता आणि दमून बसलाय. आता कॅमेरा बघून परत पळायला चालू केले. मी हळूहळू चालत ब्लॉग शूट करत येतोय, त्यामुळे मला थोडं दम लागायला लागलाय. तरी खूप दिवसातून आलो इकडे दत्त टेकडीला. लॉकडाऊनमध्ये यायचो मी, प्रथमेश, शादाब, आम्ही येऊन बसायचो इकडं निवांतमध्ये. खूप दिवसातून आले, त्या आठवणी ताज्या होत्यात लगेच. चला वरती चढूया. त्या साईडला देवळ आहे मागच्या साईडला. आधी आम्ही पुढं जाऊन येतो आधी, त्यानंतर जाता जाता देवळाचं दर्शन घेऊया आपण दत्ताचं. उन्हाळा आहे त्यामुळे पूर्ण झाडांची पानं झडल्यात बघा. काय होय. तर भावांनो जस्ट पोचलो इथं आणि बसलोय वरच्या साईडला. मला आठवत नाही मागल्या वेळी, मला वाटतं लॉकडाऊन मध्ये आलो होतो मी, शादाब, प्रथमेश, आणखी तिथं त्या साईडला बसलो होतो. आणि तिथे एक झाड आहे आणि असं मोठं असं सेम दगड आहे, त्याच्यावर बसून प्रथमेशने फोटो काढला होता. तो खूप व्हायरल झाला होता. माणसांना माहित नव्हतं की ते लोकेशन हे होतं. तर खूप जणांनी विचारलेलं कुठलं लोकेशन आहे काय. त्यांची पण आज आठवण आली, कारण की लॉकडाऊन मेमरीज खूप चांगल्या आहेत माझ्या. आणि खूप दिवसातून असं ट्रेकला आलोय, भारी वाटायले. लास्ट ट्रेक मला वाटते खूप दिवस, महिना दीड महिन्या मागं मल्लिकार्जुनला केला होता. हेमंत होता सोबत त्यावेळी.
तर आत्ता आता इथून पुढे मी म्हणतोय दर रविवारी एक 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 आपल्या जवळ दोन तीन डोंगर आहेत भारी आहेत, तिथं आपण जायचं. आता बसलोय एक बोरबन दोन तीन टाइम बिस्किट खातो, त्यानंतर थोडा वेळ बसायचं आणि घरी जायचं म्हणतोय. आज पोहायचा पण प्लॅन केलाय पोरांनी खूप दिवसातून. मला सर्दी झाली त्यामुळे मी जात नव्हतो. आज पोहायचा पण vlog करूया इन्क्लूड जमलंच तर, आणि पोहायचा पण प्लॅन इन्क्लूड करूया आणि त्यानंतर तिथेच vlog आपण एंड करूया विहिरीवर.
जाऊ नको. समोर बघा.
आता मागं सरकू नका, तिथल्या तिथे करा.
तिथल्या तिथे करा.
या पुढे, या पुढे, या पुढे.
जातो. समोर बघा रे.
तर भावांनो आता चाललोय घरी. व्लॉगमध्ये मी टाकीन, एक शाळेचा कॅम्प आला होता स्कूलचा, त्यांच्यासोबत बसलो होतो. लय मस्त लहानपणीची आठवण आली आणि भारी भारी डान्स करत होते पोरं, मुली होत्या थोड्या छोटे छोटे शिशुगटचीच असतील मला वाटते, चौथी पाचवीपर्यंतची असते. आता त्यांचा डान्स वगैरे बघितलाय. आणखी चाललोय आता घरी आणि आज पोहायला पण जायचं आहे. तर चला जाऊया आता घरी. पारस बघा पुढं स्पीडनं चाललाय खाली. तर आत्ता इथं खाली पोचलोय देवळापाशी. आता देवाचं दर्शन घेऊया आणि डायरेक्ट जाऊया घरी. जाता जाता केळी घ्यायची आहेत तेवढी घेऊया आणि मग घरी जा. ही बघा दत्ताचं मंदिर आहे. तर आत्ता दर्शन घेतो आणि जाऊया घरी. तर आत्ता आलोय ग खाली, गाडी घेतल्या. तर चला आता जाऊया. तर भावांनो इथं शिवब्रह्मा इडली पाशी थांबलोय इडली खाण्यासाठी. झाले आमची, चला जाऊया घरी. तर आत्ता केळ वगैरे घेतल्यात, घरी पोचलोय. आता डायरेक्ट पोहायला जाताना व्हिडिओ घेतो. पारस पण चाललाय घरी. पारस पोहायला किती वाजता जायचं?
एक एक दीड वाजता जायचं.
एवढे नाही लेट, एवढं लेट नको.
बारा वाजता जायचं.
आता आवरून मिळून जायचं अकरा वाजता.
पोरासनं गोळा करून.
पोरासनी गोळा कर अकरा वाजता. चल तर चला. तर भावांनो चाललो आता पोहायला. ही बघा गँग पण आल्या, सगळी गँग पण आल्या.
बर बर.
आता त्यांच्यासोबतच जायचं आहे पोहायला. आणि इथं बघा रिया, रिया पण झोपून उठल्या. पोहायला जायचा प्लॅन झालाय. शोभ्या बिब्या लागल्यात. आपण जाऊया आता ह्या गाडीने जायचं. तर चला. तर आता चा जायला निघालोय आम्ही इथनं. पारस पण आलाय, तो गावातनं आपल्या गाडीत बसणार आहे. आरमानला पण पिकअप करायचा घरापाशी. तर चला जाऊया.
तर भावांनो आता अरमान पण आलाय, आता जायचं आहे. बाब्यान ती यायला लागलेत म्हणून थांबलोय शंभूराज चौकात. गाडी पार्क केली एका साईडला. दहा तासानं आले ती दोघ जण मेंबर्स. चला आता जाऊया. मला अंदाज गावना गाडीचा परत.
अँडी घेतल्या आणि त्या टाकून काढा.
आता इथं ऑफ रोडिंग करत पोचले. ही दोघं मेंबर आमची गाडीहून आल्यात. अजून दोन मेंबर आल्यात, सोन्या आणि होल्स. चला वीर तिकडच्या साईडला आहे, चालत गेलं पाहिजे. गाडी सावलीला लावायला पुढं आणली होती. ही बघा हिर, कोणच नाही. पारस म्हणला लय टॉपची हिर आहे, पण टॉप तर काय नाही, पवायसारखं पाणी तर आहे. अरमान आवर आवर अरमान अरमान आवर आवर. आता आमचा पेटाचा बकासूर आता गड्डा टाकतोय. हा मस्त पाण्यात पडते तसा पडला गौरव. टिल्या सूळ, आता टिल्याची सूळ आहे, टिल्याची सूळ. एक दोन साडे माडे तीन सूळ. खतरनाक. सगळीजण आवरायला लागले तिथं, कपडे बिपडे काढून तयार आहेत. आणि हे बघा ओल्ले आमचा कॅन घेऊन पवाय निघालाय खाली. सोन्या आवर आवर, चला ए चला. नाही येत गड्डा बिड्डा, लय दिवस झाले मारले. ए करतोय उठे, पाहिली बाजू लागले कर काय असू दे असू दे, जात नाही ना खाली.
आता चालू कर, मग चालू केलास काय कडव्या? मग चालू केला त्याने हा मी ते ब्लॉग आहे.
दिसताय की.
आम्हाला नाव उद्या मला नाव आहे
एक दोन साडे माडे
तीन.
मजा आली हा.
होय, मजा आली.
आता जस्ट विले टॉवेल राहिलाय गाडीत. गाडीतनं जाऊन आता आवरून डायरेक्ट घरी जायचं. भूक लागल्या खूप. बाबू वगैरे आवरून निघालाय निवांत टॉवेल घेऊन. चला चला आता जाऊया. आता आवरून वगैरे झाले, गाडी वळवून आता डायरेक्ट पेठ नॉनस्टॉप. ए या पुढंच बस बाब्या तू. जण गाडीत बसल्यात. चला आता पेठला डायरेक्ट.
गेरटा गेरटा.
हे कुठलं का आणलं? ए बाब्या, लावली की पिन काही कनेक्ट झाली नाही.
चला.
जर मोबाईल बाब्या, तुझ तू गुंजून घे.
गाणं लावा की रे. तर आत्ता सगळ्यांना सोडून आलोय घराजवळ. तुम्हाला आशा करतो की vlog आवडला असेल. आजच्यासाठीच एवढं, भेटूया उद्या. न- तोपर्यंत चॅनल सबस्क्राईब करा तुम्ही. चला जाऊया. सगळ्यांना सोडले बऱ्यापैकी, आता आलं आपलं घर पण. Thank you so much for watching, bye.